प्रश्न क्रमांक 15 पहिल्या गटासाठी नंबर निघालेला आहे. प्रश्न या पद्धतीनं समोर लावलेले आहेत. त्यामध्ये 15 नंबरच्या प्रश्नाला क्लिक केल्यानंतर तुमचा प्रश्न समोर दिसेल.
संत गाडगे महाराज यांचा जन्म कोणत्या गावी झाला? गट क्रमांक 1 साठी हा प्रश्न आहे. 10 सेकंद राहिलेले आहेत. प्रश्न पुढच्या गटाकडे जातोय. गट क्रमांक 2. दुसऱ्या नंबरच्या गटासाठी प्रश्न आहे गट क्रमांक 2.
3 नंबर. 3.
3 नंबरचा प्रश्न. शब्द समूहाबद्दल एक शब्द सुचवा. पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी.
धूळ पेरणी.
उत्तर बरोबर आहे. 5.
29 नंबर.
रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे?
संत तुकडोजी महाराज.
उत्तर बरोबर आहे. 5 गुण. गट क्रमांक 3, 5 गुण.
30 नंबर.
रवींद्रनाथ टागोर यांना कोणत्या नावाने संबोधले जाते? गुरुदेव. उत्तर बरोबर आहे. 5 गुण. गट क्रमांक 4. प्रश्न क्रमांक
9 नंबर.
9 नंबरचा प्रश्न गट क्रमांक 5 साठी.
केळे या शब्दाचा अनेक वचनी शब्द कोणता?
केळी.
उत्तर.
प्रश्न क्रमांक 12.
प्रश्न क्रमांक 12.
पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. त्याग करणे. गट क्रमांक 6 साठी हा प्रश्न आहे.
करण्याचा टाळणे. एखादी गोष्ट करण्याचा टाळणे.
पुढच्या गटाला प्रश्न जातोय. गट क्रमांक 7. 15 सेकंदाची वेळ आहे. वेळ संपली. पुढचा गट.
सोडून जाणे. एखादी गोष्ट सोडून देणे.
बरोबर आहे उत्तर. पण गुण मिळणार नाही. बाजूंची समूहदर्शक शब्द सांगा.
गाथन.
उत्तर बरोबर आहे. 5 गुण. गट क्रमांक 5 साठी 5 गुण. गट क्रमांक 6.
प्रश्न क्रमांक 13.
आज गुरुवार असेल तर आजपासून 45 दिवसांनी कोणता वार असेल? आज गुरुवार, 45 दिवसांनी. रविवार. विचार करा. नक्की नक्की ना? उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या.
प्रश्न क्रमांक 19.
त्रिकोणाला शिरोबिंदू किती? 3. विचार करा. 3. नक्की? काय 3? बरोबर. वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी आणि वर्तुळाच्या दोन टोकांना जोडणारी
रेघ म्हणजे काय? व्यास. एका सेकंदात उत्तर दिलेलं आहे. जोरदार टाळ्या त्या विद्यार्थ्यांसाठी.
4.
4. आयताला किती कडा असतात? 4. नक्की ना? कडा म्हणलंय. काटकोन किती अंशाचा असतो? 90 अंशाचा. 100% बरोबर. पुढील प्रश्न आहे गट क्रमांक 6. एक शर्ट वाळायला 1 तास लागतो, तर तशाच प्रकारचे 10 शर्ट एकाच वेळी वाळत घातल्यास ते वाळायला किती वेळ लागेल? 1 तास. अगदी बरोबर. एका सेकंद.
28.
28. 13 सेमी लांबी, 5 सेंटीमीटर रुंदी असणारे 2 आयत रुंदीकडून जोडल्यानंतर तयार होणाऱ्या आयताची परिमिती किती?
62 सेमी.
1 सेकंड.
62 सेमी.
65, 62. उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 1.